नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीमधील दुसऱ्या अध्यायातील 40वी ओवी समजून घेणार आहोत. या ओवीतून ज्ञानेश्वर महाराज परमेश्वराच्या अथांग स्वरूपाची आणि मनाच्या खोलीच्या गोष्टी सांगतात. चला या सुंदर ओवीचा अर्थ आणि ती ओवी तिचं आपल्या आयुष्यातील नातं काय हे आजही समजून घेणार आहोत. मित्रांनो, जर व्हिडिओला पुढे जाण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल, हात जोडून विनंती करतोय, पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि हाईप असेल तर हाईप देखील करा. <clears throat> ही ओवी भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायावर आधारित आहे, जिथे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांख्ययोग आणि कर्मयोग यांचा तत्त्वज्ञान समजवतात. दुसऱ्या अध्यायातील अर्जुनाच्या मनातील संभ्रम आणि त्याला मिळणारं आध्यात्मिक मार्गदर्शन यावर भर आहे. मागील 39व्या ओवीत ज्ञानेश्वर महाराजांनी परमेश्वराचं स्वरूप समुद्राशी केली होती. आता या 40व्या ओवीत ते परमेश्वराचं स्वरूप गगनाशी जोडतात आणि मनाच्या गहनतेशी चर्चा करतात. पहिल्यांदा आता ही ओवी समजून घेऊया. हे अपार जे गगनावरी तयावरी होईल मान, परी अगाध भले गहन हृदयांचे. या ओवीत परमेश्वराचं स्वरूप आणि मानवी हृदयाची खोली यांचा सुंदर संगम आहे. हे अपार जे गगन म्हणजेच हे अर्जुना, परमेश्वराचं स्वरूप हे अपार गगनासारखं आहे. गगन म्हणजे आकाश, जे अमर्याद, अथांग आणि सर्वव्यापी आहे. परमेश्वराचं स्वरूप तसंच आहे, ते सर्वत्र आहे, पण त्याला मर्यादा नाही. वरी तयारी होईल मान याचा अर्थ वरकरणी मनाला वाटतं की आपण समजून घेऊ. म्हणजेच मनाला असं वाटतं की परमेश्वराचं स्वरूप समजणं सोपं आहे, पण खरं तर गगनासारखं त्याला स्वरूप इतकं विशाल आहे की मनाच्या कक्षा त्याला पूर्णपणे व्यापू शकत नाही. परी अगाध भले गहन, पण खरं तर परमेश्वराचं स्वरूप अगाध आणि गहन आहे. येथे ज्ञानेश्वर महाराज सांगतात की परमेश्वराचं स्वरूप इतकं खोल आहे की समजण्यासाठी बुद्धी पुरेशी नाही. हृदयांचे म्हणजेच हृदयाच्या खोलीतच त्यांचं रहस्य आहे. परमेश्वराचं खरं स्वरूप समजायचं असेल तर हृदय शुद्ध, शांत आणि भक्तीने परिपूर्ण असावं लागतं. ही ओवी आपल्याला काय शिकवते? परमेश्वराचं स्वरूप आकाशासारखं अपार आहे, पण त्याचा शोध घ्यायचा असेल तर आपल्या हृदय निर्मळ आणि गहन असावं लागतं. आपलं मन अनेकदा बाह्य गोष्टींमध्ये अडकतं, पण मग ते इच्छा असो, तणाव असो किंवा संभ्रम असो, पण खरं सत्य हृदयातच दडलेलं आहे.
आजच्या काळात आपण हे अर्जुनासारखे आहोत. आपल्या आयुष्यातील अनेक प्रश्न, चिंता आणि संभ्रम असतात. ही ओवी आपल्याला सांगते की जर आपण आपलं हृदय शुद्ध ठेवलं, ध्यान आणि भक्तीने स्वतःला जोडलं तर परमेश्वराच्या अथांग स्वरूपाची झलक आपल्याला मिळू शकते. मित्रांनो, ही ज्ञानेश्वरीतील 40वी ओवी आपल्याला परमेश्वराच्या अपार स्वरूपाची आणि हृदयाची खोलीची ओळख करून देते. संत ज्ञानेश्वरांनी इतक्या सुंदर शब्दात हे सत्य मांडले आहे की आजही आपल्या जीवनाला दिशा देऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला ही ओवी कशी वाटली? तुमच्या हृदयातील शांती तुम्ही कशी साधता हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर दाबा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशनपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचतील. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन ओवीसोबत. तोपर्यंत रामकृष्ण हरी.